तेरा मेला मावळ लोकसभा निवडणुकीचं मतदान पार पडलं. या संपूर्ण निवडणुकीत एका नेत्यावर सर्वांचं लक्ष होतं. तो नेता म्हणजे सुधाकर घारे. त्याला कारणही तसंच होतं. सुधाकर घारेंचे प्रमुख राजकीय विरोधक म्हणजे आमदार महेंद्र थोरवे. आणि योगायोग असा की या लोकसभेला पक्षाचा आदेश म्हणून घारेंना शिवसेनेच्याच खासदाराचा प्रचार करावा लागणार होता. अशा परिस्थितीत सुधाकर घारे काय भूमिका घेतात याच्यावर अनेक गणितं अवलंबून होती. पण सुधाकर घारे यांनी आपला शब्द पाळत शेवटपर्यंत राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आणि मतदार यांना महायुतीचं प्रामाणिकपणे काम करा हेच सांगितलं. मग प्रश्न असा पडतो की आपल्या विरोधकाचा प्रचार करून सुधाकर घारेंनी नेमकं काय मिळवलं? सुधाकर घारेंनी सर्वात पहिली गोष्ट साध्य केली ती म्हणजे स्वच्छ प्रतिमा. राजकारणात नेत्यासाठी सगळ्यात महत्त्वाची असते त्याची इमेज. आपण दिलेला शब्द पाळतो याची जाणीव सुधाकर घारेंनी आपल्या सर्व राजकीय विरोधकांना करून दिली. हीच इमेज नेत्याचं राजकीय भविष्य ठरवणारी असते. अगदी कमी कालावधीत या माणसानं इमेजच्या जीवावर हजारोंची मनं जिंकली. दिलेला शब्द पाळणारा नेता असा ठसा सुधाकर घारे यांनी आपल्या नावापुढे या सगळ्या ढवळलेल्या राजकारणात लावून घेतला. दुसरी गोष्ट साध्य केली ती म्हणजे आपली ताकद आणि संयम याच्यातलं संतुलन कायम ठेवलं. महायुतीमध्ये अनेक घटक पक्ष होते. त्यामध्ये महत्त्वाचे शिवसेना, rashtravadi आणि भाजपा. यामध्ये सर्वांनी सुरुवातीपासूनच आपापल्या पातळीवर प्रचार सुरू केला. मात्र ज्यावेळी ताकद दाखवून द्यायची वेळ आली तेव्हा सुधाकर घारेंनी आप्पा बारणे यांच्यासाठी घेतलेला कार्यकर्ता संवाद मेळावा महायुतीमधला सगळ्यात मोठा मेळावा ठरला. अर्थात वेळ आल्यावर तीन मे रोजी त्रेचाळीस अंश तापमानात सुद्धा सुधाकर घारेंना मानणारा कार्यकर्ता येणार हाच संदेश सगळीकडे गेला. सुधाकर घारे हे संपूर्ण प्रचारात आणि निवडणूक प्रक्रियेत अतिशय शांतपणे वावरत होते. ना कुणावर आरोप ना कुठला मोठेपणा. जेव्हा रॅलीचा विषय आला तेव्हा मात्र आमदार महेंद्र थोरवे यांनी पुढाकार घेताना दिसल्यावर आपल्या पक्षातील प्रमुख नेत्यांना पुढे व्हायला सांगितलं. अनेकांची इच्छा नसताना सुद्धा त्यांनी शिंदे गटासोबत प्रचारास सहभागी व्हा आणि महायुतीचा धर्म पाळा असंच सांगितलं. याची झलक त्यांनी सुरुवातीलाच शेळके हॉलला पार पडलेल्या महायुतीच्या आढावा बैठकीत दिली होती.
राष्ट्रवादीच्या प्रमुख नेत्यांना व्यासपीठावर बसवून सुधाकर घारे खाली बसले होते. मी राष्ट्रवादीचा सामान्य कार्यकर्ता आहे. पक्षाच्या आदेशानं काम करतो. माझ्याकडे राष्ट्रवादीचं कोणतंही पद नाही. महायुतीमधल्या प्रमुख नेत्यांना साथ देत मी त्यांचं मार्गदर्शन ऐकायला आलोय, अशी अत्यंत साधी भूमिका सुधाकर घारे यांनी घेतली आणि कार्यकर्त्यांचं मन जिंकलं. ताकद दाखवण्याच्या वेळी आक्रमकता आणि संयम यांचा समतोल सुधाकर घारे यांनी राखला. मतदारसंघात सगळे राजकीय पक्ष आणि त्यांचे नेते निवडणुकीमध्ये व्यस्त होते, त्यावेळी सुधाकर घारे प्रचार आणि निवडणुका सांभाळून मतदारसंघातील जवळपास प्रत्येक लग्न समारंभात आणि हळदी समारंभात शुभेच्छा देत पाहायला मिळत होते. एकीकडे महायुतीचं काम प्रामाणिकपणे करताना हा नेता दुसरीकडे आपला जनसंपर्क वाढवत होता. मतदारसंघाच्या कुठल्याही टोकाच्या गावातील शुभकार्यात सुधाकर घारे किंवा त्यांच्या कुटुंबातील सदस्य हजेरी लावत होते. या माध्यमातून सुधाकर घारेंनी karjat खालापूर मतदारसंघाच्या कितीतरी प्रदक्षिणा घातल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे ट्रिपल टू नंबरची गाडी लोकांना दिवसरात्र मतदारसंघात फिरताना दिसत होती. मिळालेल्या माहितीनुसार कधीकधी त्यांनी एकाच दिवशी तीस ते पन्नास कार्यक्रमांना हजेरी लावली होती. लोकसभा निवडणुकांमुळे सुधाकर घारे यांच्यावर राजकीय धर्मसंकट कोसळलं होतं, पण त्यातून मार्ग काढत त्यांनी त्यांचा रस्ता शोधूनच काढला. लोकसभेचे निकाल चार जूनला लागत आहेत, पण इथून पुढे सुधाकर घारे यांची रणनीती नक्की काय हे बघण्यासारखं असणार आहे.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.